इथं करा, दिसायला तुम्ही ना गाडी दिसते.
हा.
चालू करा तुम्ही.
मी येवलीचा हो, गजानन गंगाधर बुट्टे, गजानन गंगाधर बुट्टे. मला नागेश पाटलाचा तिरस्कार आहे, माधवराव पाटलाचा तिरस्कार आहे. आतापर्यंत कोणीच काही हे केलं नाही. आमचा रस्ता असा दलिंदर खराब आहे की काहीच नाही, कोणच काही केलं नाही. आम्ही इतके कदरले आहो की याच्या पुढे मी बाबुराव कोहळीकर यालाच मतदान करणार. माझ्या घरचे सर्व माझे कुटुंब मतदान करणार, मी मतदान करणार. आणि माझे दोस्त, माझे मित्रमंडळी त्याला सुद्धा मी सांगणार.
मतदान कोणाला करणार तुम्ही?
मी बाबुराव कोहळीकरलाच करणार. मी बाबुराव.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद.
हा, मी आड जितके दिवस प्रचार आहे तितके दिवस मी स्वतःची गाडी, मी हा थ्री व्हीलर ऑटो पॉइंट, मी स्वतः गाडी घेऊन चालवणार, स्वतःचा खिशातला डिझेल टाकून.
बरं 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 वा वा, धन्यवाद.
माझी एवढी इच्छा आहे.
बरं बरं ठीक. जय बाबूराव, जय बाबूराव.
हा, जय बाबुराव. हा,
झालं.
फेका आता फोटो फेका.
हा, फेको फेको, झालं.